आता बातमी आहे सोशल मीडिया सेगमेंटमधून. एक हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये एक महाकाय हंपबॅक व्हेल संपूर्ण बोट उलटून टाकते. चिलीच्या मॅगलन समुद्रातील सॅन इसिद्रो लाईट हाऊसजवळ कयाकिंग करताना एक प्रचंड मोठ्या हंपबॅक व्हेलने काही सेकंदात तरुणावर हल्ला करत त्याला जिवंत गिळलं. यावेळी हा तरुण सांगतो की, मी माझे डोळे बंद केले आणि जेव्हा मी ते पुन्हा उघडले तेव्हा मला जाणवले की मी व्हेलच्या तोंडात आहे. मात्र काही वेळातच त्याला व्हेलने कोणतीही इजा न करता त्याला सोडून दिले. ही भीषण घटना जेव्हा एड्रियन सिमांकसला व्हेलने गिळले तेव्हा त्याचे वडील डेल काही मीटर दूर होते. आपल्या मुलाला व्हेलच्या तोंडात जाताना पाहून वडील अजिबात घाबरले नाहीत आणि त्यांनी उत्तमरित्या ही गोष्ट हाताळली. जेव्हा व्हेलने एड्रियनला सोडले तेव्हा डेलने आपल्या मुलाला शांत राहण्यास सांगितले. वडील डेलने ही घटना आपल्या कॅमेऱ्यात कैद केली, जी आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होते. Prashant Kamble, Agrani news, Vita.